वर्षाचा पहिला आंबा gudipadvaच्या दिवशी, ही प्रथाच आहे मराठी कुटुंबांची. ह्याच प्रथेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपण आहोत वाशीच्या apmc market मध्ये आणि आपल्या बरोबर आहेत आंब्यांचे व्यापारी महेश मुंडे.
तर पूर्वीपासून म्हणजे मराठी माणसाला आंब्याचं वेड आहे आणि मुळात हापूस आंबा हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर खाल्ला जातो, परंतु गेल्या काही दिवसामध्ये पाडव्याच्या आधीच क्रॉप येतं आंब्याचं, त्यामुळं आंब्याचं जो पाडव्याची जी खरेदी होती ती आता पुढे आलेली आहे. ह्या पाडव्याच्या निमित्ताने आठ दहा दिवसापूर्वीच व्यापाऱ्यांची तयारी चालू आहे. जे म्हणजे किरकोळ विक्रेते आहेत किंवा बाजारामध्ये आंबे तयार करून विकतात त्यांनी ह्या पाडव्याच्यासाठीच आजच लोकांनी माल खरेदी म्हणजे तयार आंबे खरेदी करून नेलेले आहे आणि उद्या त्याची विक्री मोठ्या प्रमाणावरती होईल. म्हणजे जो पारंपरिक पद्धतीने पाडव्याला आंबा असतो त्याप्रमाणे market मध्ये त्याचा फरक जाणवतो आणि त्या प्रचंड प्रमाणामध्ये त्याचा उठाव नेहमीप्रमाणे होतो. हापूस हे पोर्तुगालमधलं पीक आहे. एक तीनशे चारशे वर्षापूर्वी इंडियामध्ये त्याचं क्रॉप आलं, तिथून नंतर रत्नागिरी आणि जो सिंधुदुर्ग आत्ताचा जिल्हा आहे त्याच्यामध्ये त्याची लागवड मोठ्या प्रमाणावर झाली आणि तिथलं जे खारी हवामान आहे, तिथलं जी खारी हवा आहे त्याचं ते पोषक आंब्यासाठी उत्कृष्ट वातावरण निर्मिती त्या ठिकाणी होते. त्यामुळं त्या पट्ट्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लागवड तेव्हा झाली आणि ती आता जवळजवळ साडेसातशे ते आठशे किलोमीटरच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्राच्या कोकणपट्टीमध्ये आंब्याचं उत्पादन निर्माण होतं.
नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, नवीन नवीन शेत शे- शेतीमध्ये प्रगत तंत्रज्ञान आल्यामुळं आता आंबा जानेवारी महिन्यापासून यायला सुरुवात झालेला आहे. त्याच्यामुळं पाडव्याचा जो काय सुरू जो जी आपली पारंपरिक सिस्टम होती त्याच्यामध्ये आता बदल झालेला आहे. कारण आता यंदाचं जर आपण जर यंदाच्या वर्षाची जर तुलना केली तर यंदा पंचवीस जानेवारीपासून आंबा चालू झालेला आहे आणि यंदा असा इतिहास घडला गेलेला आहे की यंदा जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या तीन महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक आंबा mumbai ला आलेला आहे.
या आंब्याच्या संगोपनासाठी, संवर्धनासाठी, त्याच्या विक्रीसाठी, त्याच्या विनिमयासाठी तो कधी काही काही आंबा एक्सपोर्टला जातो, त्यातला काही युरोपला विमानाने जातो, तर गल्फला बोटीने जातो, तो काही अख्ख्या देशामध्ये जातो, जयपूरला जातो, लुधियानाला जातो, सुरतला जातो, अहमदाबादला जातो.
gudipadvaची हीच आंब्याची प्रथा सुरू ठेवण्यासाठी वाशीमधलं apmc market असंच धावपळीचं दिसतं. Sukhada Khandge, Bharat for India, Vashi.